आपण पाहता Janshakti news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
निपाणीत सकाळी सात वाजल्यापासूनच तळीरामांची सोय, मद्याच्या नशेमध्ये भावी पिढी उद्ध्वस्त. शहरात सकाळपासूनच राजरोसपणे मद्याची विक्री असं असतानाही निव्वळ महसूल मिळतो म्हणून राज्य शासनाकडून स्वतःच्या नियमांनाच पायदळी तुडवलं जात आहे. शहरातील विदेशी दारूची दुकाने सकाळी दहा वाजल्यानंतर उघडण्यात यावीत असा शासकीय नियम आहे. प्रत्यक्षात मात्र सकाळी अगदी तांबडं फुटत नाही तोच तळीरामांची सोय होताना दिसतीये. स्थानिक पातळीवरील राज्य उत्पादन शुल्क विभागाचं याकडे होणारं दुर्लक्ष म्हणा किंवा आर्थिक संबंधांचा परिणाम, सकाळपासूनच शहरात राजरोसपणे मद्याची विक्री केली जात असल्याचं जनशक्ती न्यूज केबल नेटवर्क यांच्या पाहणीत दिसून आलंय. सामान्यांना कायद्याचा धाक दाखवणारे स्थानिक पोलीस मात्र दारू दुकानांविरोधात कारवाई करताना डगमगताना दिसतात. यामुळे सामान्यांना मद्यपींच्या जाचाला सामोरं जावं लागतं. विदेशी दारूसाठी व्यसनमुक्ती धोरण व उत्पादन शुल्क विभागाच्या कायद्यांना मूठ माती दाखवण्याच्या प्रकारावर जनशक्ती न्यूज केबल नेटवर्कचा हा प्रकाशझोत. वाढत्या शहरीकरणाच्या रेट्यात विदेशी दारू विक्रेत्यांना असणारी मूळ अटच निकालात निघाली असून आता धार्मिक स्थळे, शाळा महाविद्यालयांच्या आवारालगतच मद्याची दुकाने थाटलेली दिसतात. यापेक्षाही भयानक म्हणजे परवानाधारक मद्य विक्रेत्यांना उत्पादन शुल्क विभागाकडून वेळेच्या मर्यादा घालून दिलेल्या असतानाही त्यांचं निपाणीमध्ये सर्रास उल्लंघन होताना दिसत असूनही त्याकडे विभागाकडून डोळेझाक केलं जात आहे.
शहर आणि परिसरातील मंदिरात ज्याप्रमाणे भाविकांना मद्यपींचा त्रास सोसावा लागतो, त्या पाठोपाठ मद्य विक्रीच्या दुकानांपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थी सोडवण्यासाठी येणाऱ्या पालकांनाही मद्यपींच्या जाचाला सामोरं जावं लागतं. या मद्यपींकडून दिवसाच्या सुरुवातीला सकाळी सात ते आठ वाजण्याच्या सुमारासच भांडणे करून यथेच्छ शिवीगाळ सुरू असतं. त्यामुळे बालवाडी ते प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कानी अशा शिव्या पडून त्यांच्या मनावरही परिणाम होत असल्याचं मानसोपचार तज्ज्ञ व पालकांचं म्हणणं आहे. असं दृश्य साधारणतः दररोज निपाणीतील बेळगाव नाका, सटवाई रोड, मुरगुड ब्रिज परिसरामध्ये पाहायला मिळतं. निपाणीमध्ये बेळगाव नाका, सटवाई रोड, मुरगुड ब्रिज येथील wine shop, permit room, beer bar सकाळी सात वाजताच उघडून विक्री सुरू करत असल्याचं दिसून आलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मद्यविक्रीच्या अधिकृत परवानाधारकांना दारूबंदी कायद्याअंतर्गत शर्थीचे नियम घालून दिले आहेत. यानुसार मद्य विक्रेत्यांना दररोजच्या दुकान उघडण्याच्या, मधली सुट्टीच्या आणि बंद करण्याच्या वेळा ठरवून दिल्यात. त्या शासनाने ठरवून दिलेल्या महत्त्वाच्या दिवशी मद्य विक्रीस बंदी घातलेली असून त्याची सक्तीने अंमलबजावणी करण्याचे आदेशात म्हटलंय. यामध्ये राष्ट्रपुरुषांच्या जयंती, धार्मिक उत्सव, सण आणि निवडणुका, मतमोजणीच्या दिवसांचाही समावेश आहे. त्यात जिल्हाधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवर देखील ड्राय डे घोषित करण्याचे अधिकार प्राप्त आहेत. शासनाच्या परिपत्रकानुसार वेळ साधारणतः सकाळी दहा ते रात्री साडेदहा आहे. मद्य विक्रीविषयीचे नियम पाळणं शहर आणि जिल्ह्यातील सर्व विक्रेत्यांना बंधनकारक आहे. नियमांचं पालन करावंच लागेल. शहरातील मद्य विक्रेते असोसिएशन किंवा परमिट रूम चालक सर्वांनी उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार दुकाने उघडण्याच्या आणि बंद करण्याच्या वेळांचं पालन करणं बंधनकारक आहे. मुळात मद्यविक्री व्यवसाय शासनाच्या वेगवेगळ्या करांमधील वाढींमुळे करणं कठीण आहे. तरी व्यवसाय करणाऱ्यांनी कायद्याचं उल्लंघन करू नये, अन्यथा विभागाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.